अहो झालं का? Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग आजचा दिवस माझ्यासाठी खूप खूप स्पेशल आहे, कारण कुठे गेले? अरे इथे या.
मी नाही.
<laughs> कारण आमच्या यांचा म्हणजे अहोंचा आज बर्थडे आहे.
हो.
Happy birthday, wish you many very happy returns of the day.
Thank you.
तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000.
50,000 bus.
So Yes. So मग आणि आजचा दिवसही खरं तर खूप छान आला आहे. आज तिसरा श्रावणी सोमवार आहे. तर मग आज आम्ही सिद्धिविनायकलाही निघालो. ॲक्च्युली आम्हाला खरं तर खूप लवकर सकाळी जायचं होतं, पण आवरता आवरता खूप उशीर झाला. तर आणि आज मग श्रावणी सोमवार आहे, माझा उपवासही असतो. मग आधी आम्ही विचार केला की आधी आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊया, छान दर्शन वगैरे घेऊन त्यानंतर मग आपण सिद्धिविनायकला जाऊया. चला तर मग तुम्ही आमच्याबरोबर महादेवाचं दर्शन घेऊन त्यानंतर मग आपण सिद्धिविनायकला जाऊया.
चलो.
ए अंदर येते ना, <clears throat> चल साईडला या, साईडला या.
नाही, उजेड आहे.
मग आम्ही आमच्या घराच्या जवळच ना एक महादेवाचं खूप छान असं मंदिर आहे, तर मग आम्ही दर्शन घेण्यासाठी त्याच मंदिरामध्ये चाललो. तुला साईडने बघा गाड्या वगैरे येतात.
हो.
एक मिनिट, आता एक मिनिट, फक्त एकच मिनिट पकड ना.
हां,
किती लांब आहे? जवळच आहे ना, पण असं चालत चालत जाताना टाइम लागतो असं वाटते ना.
हो, 2 मिनिटं. त्याच्यामध्ये. हो, चालेल. खाली बघ.
हे बाबा, इथे आल्यावर असं वाटतं की आपण गावीच आलो ना. <laughs> किती छान वातावरण आहे यार. पण आज इकडे एवढं रिक्षा कसं काय?
इथे रिक्षा स्टँड पण आहे.
<clears throat> रिक्षा स्टँड.
येस. रात्री इकडे ठेवतात.
हां. ए वाव, फुल. हे कसलं फुल असेल?
जंगली फुलं वाटतंय. जंगल.
चला, एवढं जवळ असून आपण किती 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 दिवसांनी येतो ना मंदिरात.
शांतता आहे.
हां, तिथे त्या दुसऱ्या मंदिरात जायला काय नाही, ते बेलपत्र पण इथे
हो, मंदिर बंद केलंय पण.
ना. देवा,
खरं तर तिसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त आम्ही मंदिरामध्ये आलो होतो आणि मग इथे आल्यावर आम्हाला समजलं की मंदिर तर बंद आहे. मग आम्हाला तोच प्रश्न पडला होता की मंदिर आज असं कसं बंद असेल, कारण आम्ही गेल्या सोमवारी याच टायमिंगला आलो होतो, तेव्हा तर मंदिर चालू होतं. पण नशीब की यांच्याकडे जे मंदिराचं सर्व बघतात त्यांचा फोन नंबर होता.
गणपती बाप्पा.
मग त्यांनी लगेच त्यांना फोन करून चावीबद्दल विचारलं. चावी मग कुठे आणि कोणाकडे ठेवली आहे ते देखील सांगितलं. मग हे देखील पटकन जाऊन चावी घेऊन आले.
काय झालं नेमकं? आम्ही आलो आणि मंदिर बंद आहे. किती छान ना, कोणी नसताना किती मस्त दर्शन झालं असतं ना आपलं.
सॉरी. भेटली चावी?
हो, ठीक आहे.
Yes, thank God. भारी, आज मंदिर खोलण्याचा अधिकार मिळतो तुम्हाला तुमच्या वाढदिवसा दिवशी. मस्त ना?
हो.
अजून काय पाहिजे यार. चला मग आजची पूजा तुमच्या हातानेच होऊन जाऊ द्या. पहिल्यांदा असं झालं ना मंदिरामध्ये एवढी शांतता, कोणीच नाही, आपणच. अय्या श्रीराम स्वारी. म्हणजे सकाळी मंदिर चालू केलंच नव्हतं का?
केलं असणार. नेमकं चालू केलं असणार.
पण या मंदिराला 33 कोटी मंदिर असं नाव का दिलं? देवांचं मंदिर
बाकी 33 कोटी मंदिरचे सर्व देवच दिले.
33 कोटी म्हणजे काय? 33 कोटी हा अंक हे नाहीये, आपल्याला असं वाटतं, त्याचा काहीतरी वेगळा मिनिंग आहे माहिती आहे? मला पण आठवत नाहीये.
आपल्याला पण इतिहास नाही.
33 कोटी म्हणजे ते केवढे देव झाले असतील मग आपले. पण ज्या अर्थी या मूर्तींची इथे स्थापना केली आहे त्या अर्थी या प्रत्येक काही ना काही महत्त्व असेल ना? असंच तर हे असे देव नाही ते उभारणार. चला या पूजा करूया.
हो, एकच मिनिट.
आता मग या 33 कोटी देवांच्या मंदिरात आल्यानंतर नक्की 33 कोटी म्हणजे कोणते देव हा प्रश्न ना माझ्या डोक्यामध्ये यायला लागला. कारण साहजिक आहे 33 कोटी एवढे तर देव असू नाही शकत, त्याचा नक्कीच काहीतरी दुसरा अर्थ असेल. मग काय थोडंसं यूट्यूबवरच रिसर्च केल्यानंतर लक्षात आलं की 33 कोटी म्हणजे कोटी हा जो एक शब्द आहे तो एक संस्कृत शब्द आहे. कोटी म्हणजेच प्रकार, 33 कोटी म्हणजेच 33 प्रकारचे. मग त्यामध्ये 11 रुद्र, 12 आदित्य, 8 वसू आणि एक इंद्र आणि एक प्रजापती अशा 33 प्रकारच्या देवांचा समावेश होतो, म्हणून 33 कोटी देव असं म्हटलं जातं. चला या निमित्ताने आज खूप मोठी गोष्ट आज माहीत पडली. नाहीतर मग काय, आधी मला हेच वाटायचं की 33 कोटी म्हणजे आपले 33 कोटी प्रकारचे देव आहेत. आहोंचा आज बर्थडे होता म्हणून मग त्यांना सांगितलं आज सर्व पूजा तुम्ही तुमच्याच हाताने करा. आता खरं तर आमच्या आजूबाजूला ना महादेवाची 2 ते 3 मंदिरं आहेत, परंतु हे 33 कोटी देवांचं हे जे मंदिर आहे ना ते मला फार आवडतं, कारण इथे आल्यावर ना इथे खूप शांतता वाटते. आणि स्पेशली इथे आल्यावर ना म्हणजे असं वाटतं की आपण एखाद्या बोलतात ना गावच्या ठिकाणी, शांततेच्या ठिकाणी मंदिरामध्ये आलेलो आहे. एकदम सेम ना गावासारखंच इकडचं वातावरण आहे, थंडगार हवा, पक्ष्यांची किलबिल, म्हणजे खूप छान वाटतं सर्व ऐकायला.
मग
आणि मेन तर ना आता बाकीच्या इतर ठिकाणी मंदिरामध्ये आज एवढी तुडुंब अशी गर्दी भरलेली असते की महादेवाचा नीट दर्शनही घेता येत नाही. मग इथे आल्यावर कसं शांतपणे आपल्याला हवं तसं मनमोकळेपणाने एकदम आरामामध्ये आपण महादेवाचं दर्शन घेऊ शकतो, महादेवाची पूजा करू शकतो.
हार लागली ना. हा.
जावा.
आणि मग आता 33 कोटी देवांच्या मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर त्यानंतर मग आम्ही दोघे निघालो आहोत सिद्धिविनायकला. म्हणजे आम्हीच विचार केला की इकडे तिकडे कुठेतरी भटकण्यापेक्षा आज आपण गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला जाऊया. आजचा दिवसही छान आहे आणि मग आपलं गणपती बाप्पांचं दर्शनही छान होईल.
क्लिकच नाही केलं.
Next station, Matunga पुढील स्थानक प्रवाशांनी कृपया काळजीपूर्वक रांगेत उतरावे.
दादर स्टेशनला उतरल्यानंतर मग अहोंना मोगऱ्यांचा सुवास आला.
अजून 2 मिनिट 4 लावते ठरतोय.
मग त्यांनी बघितलं की मोगऱ्याचे गजरे जिकडे तिकडे दिसत आहेत. मग त्यांनी मला मोगऱ्याचे गजरे घ्यायला आग्रह केला. मग काय, मंदिरात जाण्याच्या आधी मोगऱ्याचे गजरे मी घेतले आणि डोक्यात लावले.
केवढी मोठी लाईन आहे ना. 5 मिनिटात पाऊस येतोय. तो फुललेला मोगरा आहे, तो छान आहे. तो फुललेला मोगऱ्याचा मला वाटते वास येतो ना, सुवास येतो, सुवास नॉट वास, सुगंध येतो.
कुठल्या बाजूने जाणार?
हा टेम्पो आहे ना, त्याच्या पाठीमागे आहे. बंद केला होता ना म्हणून.
रील्स वगैरे असतात ना, ते लोक पुढे घेतात.
ती लाईन आहे, बाप रे. तरी आज अंगारकी नाही, उद्या अंगारकी आहे. कुठे गेले?
खरं तर आज सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होती. मे बी आज श्रावणी सोमवारही होता आणि उद्या अंगारकीही होती. म्हणजे कमीत कमी ना 1.5 तासापेक्षा जास्त आम्हाला लाईनमध्ये उभं राहावं लागलं गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी.
माणूस मध्येच उभा आहे.
खरं तर खूप उशीर झाला आम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन घेता घेता आणि तिकडून मग बाहेर पडता पडता. आणि मग त्यानंतर असं झालं की आम्हाला टॅक्सी वगैरे काहीच मिळाली नाही. मग आम्ही सिद्धिविनायक मंदिरापासून ते दादर स्टेशनपर्यंत बाय वॉक चालत आलो. एक तर माझा ऑलरेडी उपवास होता, त्याच्यामध्ये मग 40 एक मिनटं आमच्या चालण्यामध्ये गेले, त्याच्यामुळे मग मी एवढी थकली होती ना. आणि मग असं तर इतर वेळी मला उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी काही आवडत नाही, परंतु आज मला भूकही प्रचंड लागत होती. मग काय, दादर स्टेशनलाच अहोंनी एक छोटंसं हॉटेल बघितलं, मग आम्ही दोघी तिथे गेलो आणि मग मी उपवासासाठी साबुदाणा वडा घेतला आणि मग ते खाल्ल्यानंतर मला थोडंफार बरं वाटलं. मग घरी आल्यानंतर आईंनी आधी दादांचं औक्षण करून घेतलं, कारण या दोघा भावांचाही ट्विन्स जरी नसले तरी एकाच दिवशी 11 ऑगस्टला बड्डे असतो. त्यानंतर मग आम्हाला केक कटिंगही करायची होती.
एक ठेव आतमध्ये.
अरे आरतीत पैसे नसतात ठेवायचे, रक्षाबंधनला ठेवतात ते.
आता जय जय बाप्पा करा.
जय जय बाप्पा करा आईला.
अनु जय जय बाप्पा कर. तो पण आपण एक हाताने करतो.
ठेवले. हा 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 सुखरूपी ठेवले.
अरे पळाला लगेच.
अनु तू पण जय जय बाप्पा कर. आईला जय जय बाप्पा. हा.
सुखरूपी ठेव माझ्या बेटीला.
चला आता उठू.
अभि ये बाबा.
बहिणी नाही ना नो? या या या.
बघ तिची
अगो बाय माझी चकुली.
क्युटी दिसते.
छकुली माझी.
पण छान आहे ना? तू दिली ती पण हाय अर्धी.
हा.
त्याची तोडून टाकली तिने. ए बघ, काकाच्या बाजूला बस, गोड गोड देणार.
जा काकावर बस, काकावर बस. नाही काकावर बस हं. जा काकाकडे जा. हो नाही ना. अरे हे काय?
अरे.
काय झालं बेटा? जा चल आपण त्या आईला गोड
हे केश करतो थांब इथले. आपले केक कापायला केश करू ना.
ऐ. <laughs> अनु ग माझी चकुली.
पाया पडा आता आईच्या पाया पडा.
पाय पडला नाही, पडली पडली पडली.
परत पडा परत.
हा परत बसली ना, परत बस.
परत पडा.
कशी बघते ना ती.
हा चुकलुपी ठेव ग माझ्या बेटीला.
आता उठा, आता मी पाया पडू आईच्या.
आई.
<laughs>
ओ.
अनु इकडे ये.
काय हो?
ए अनु.
नारळ थोडे.
अनु, ए अनुडी बघत पण
कपडाच ठेवला.
हो बेटा. हा, हा.
अरे शेयू शेयू शेयू.
थांब बेटा, थांब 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 बेटा.
आई पुढे जरा ठेवा. ए बाई, बघ कशी हात मारते. केकला जाम दिसते.
केक पाहिजे आम्ही.
अय्या, ही
थांब थांब थांब. शिव थांब.
काय?
ए वाव मस्त आहे हा.
हे घे बॉक्स स्वप्नाली.
बसा ना इकडे वहिनी.
दोघं बसले तुमच्या बरोबर.
ये बेटा इथे.
माझ्या माझ्या लेकाला.
अरे ये रे तशा,
पप्पाच्या मांडीवर बस.
अरे ये रे, तशाचे हाफ पॅन्ट तर थोडी आहे, फुल पॅन्ट आहे तशाची.
पकला.
साहिल इकडे.
आई, अनु पकड, अनु, अनु पण पकड.
तूच इकडे ये, तू असा होईल मग.
Happy birthday
to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dada.
Happy birthday
May God bless you. May God bless you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you.
अरे, बर्थडे बॉयला पण करू.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000.
Happy birthday to you.
इथे.
Happy birthday to you दादा. Happy birthday to you दादा. Happy birthday to you. Happy birthday to you.
Social.
I I, शेव बघा, शेव बघा.
हे घे अभि तू. हा, चला आता दुसरा केक.
हा चाल.
हा, इथेच तर इथे व्हिडिओ काढेल इथे चला.
श्रेयचा बर्थडे ना?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Avi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Avi. Happy birthday to you.
चमचा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you Avi. Happy birthday to you बेटी. Happy birthday dear Avi. Happy birthday.
I hope friends, तुम्हा सर्वांना हा बड्डे स्पेशल व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट अशा इंटरेस्टिंग आणि मजेशीर व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.